नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या.
ब्रेकिंग न्यूज. मूर्तिजापूर शहरात पतंगीच्या जीवघेण्या मांजामुळे मोठा अपघात. लाखपुरी येथील रवींद्र नवघरे गंभीर जखमी, अकोला येथे रेफर. मूर्तिजापूर प्रतिनिधी विलास सावळे. दिनांक 26 ऑक्टोबर 2025. मूर्तिजापूर शहरात पतंगीच्या मांजामुळे आज एक अत्यंत गंभीर अपघात घडला आहे. लाखपूर येथील रहिवासी रवींद्र नवघरे नामक व्यक्ती मूर्तिजापूर उड्डाण पुलावरून शहराकडे येत असताना पतंगीच्या मांजात अडकल्याने ही मोठी दुर्घटना झाली. या दुर्घटनेत रवींद्र नवघरे हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघातानंतर तातडीने त्यांना उपचारासाठी स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मात्र त्यांच्या प्रकृतीची गांभीर्य लक्षात घेऊन त्यांना पुढील उपचारासाठी तात्काळ अकोला येथे रेफर करण्यात आले आहे, अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांनी आपल्या प्रतिनिधीशी बोलताना दिली.
मी प्रेम नारायण शंकर प्रसाद कैतवास. मी इकडून बाजार घेऊन चाललेलो होतो, तर माझ्याच गावचे रवींद्र नवघरे ST महामंडळाचे ड्रायव्हर आहेत. ते ते तिकडून येताना त्याच्या मानीपासून हे मांज्या, जे पतंगीचा मांज्या, ते त्या लायलोनचा मांज्या असल्या कारणानं ते मांज्या लागला तोंडावर. त्याच्याच्यानं ते गाडीहून खाली पडले. खाली पडताना ते मला दिसूनच राहिले, तर मी तशीच माझी गाडी उभी केली. ती पडले होते, त्याला उचलून दुसरा ॲटो आला. तिथं बाजार असल्यामुळं भक्कम गर्दी झाली. त्याच्यानं सगळे लोकही धावून त्याला उचलून आम्ही दवाखान्यात नेऊन आणून ॲडमिट केलं.
शहरात पतंग उडवण्यासाठी मोठ्या प्रमाणात घातक असलेल्या नायलॉनच्या आणि धारदार मांजाचा वापर केला जात असल्यामुळे अशा दुर्घटना वारंवार घडण्याची भीती आहे. आजच्या या घटनेने पुन्हा एकदा शहरात या धोकादायक मांजाच्या वापराकडे तातडीने लक्ष देण्याची गरज अधोरेखित केली आहे. हा जीवघेणा मांजा नागरिकांसाठी मोठा धोका बनला असून प्रशासनाने यावर कठोर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत राहा max manthan daily.
Manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.